महाराष्ट्र शासनाच्या विशेष कार्यकारी अधिकारीपदी डॉ. आदित्यराज सुभाष घोरपडे यांची सलग दुसऱ्यांदा नियुक्ती झाली आहे. या नियुक्तीचे महाराष्ट्र शासन राजपत्र गॅझेट भाग एक पुणे विभागीय पुरवणी प्रसिद्ध झाले आहे. सांगलीचे जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांच्या आदेशान्वये ही नियुक्ती झाली आहे. घोरपडे यांनी ग्राहक पंचायत, लोकशाही दिन, आपले सरकार व माहिती अधिकार कायद्याचा विधायक वापर करून क्रीडा, ग्राहक, युवक कल्याण व सामाजिक क्षेत्रात भरीव कार्य केले आहे. नागरिकांना उपयुक्त असलेल्या माहितीचे व दोन हजारपेक्षा जास्त दोन हजारपेक्षा अधिक शासन परिपत्रकांचे त्यांनी संकलन केले आहे. असंख्य खेळाडू, ग्राहक, विद्यार्थी, नागरिकांना त्यांनी विनामूल्य मार्गदर्शन करून सनदशीर मार्गाने त्यांचे प्रश्न सोडवले आहेत. जनसेवा हीच ईश्वरसेवा हे ब्रीद ब्रीद घेऊन घोरपडे यांनी आजवर कचरा, गॅस, पाणी, वीज, वजन मापे, अन्न, औषधे, रस्ते, प्रदूषण, भटकी जनावरे, नागरिकांचे सनद, राष्ट्रीयीकृत बँक, पोस्ट, जमीन महसूल, सिटी सर्व्हे आदी ठिकाणी होणाऱ्या नागरिकांच्या गळचेपीबाबत लेखी पत्रव्यवहार करून आदर्श कार्य उभे केले आहे. ग्राहकांचे हक्क अधिकार, माहिती अधिकार, युवाशक्ती, व्यसनमुक्ती, स्वच्छ भारत, खेळा खेळातील करिअर, ऊर्जेची बचत आदी विषयांवर घोरपडे यांनी शंभरपेक्षा अधिक व्याख्याने दिली आहेत. घोरपडे हे तलवारबाजी या खेळाचे राष्ट्रीय खेळाडू असून पा राज्य पंचही आहेत. हे ते अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे माजी जिल्हाध्यक्ष असून ग्राहक न्यायालयाच्या लोक अदा अदालतीवर त्यां त्यांनी त्यांची सलग तीन वेळा नेमणूक झाली होती. लोकसभा निवडणूक, गणपती उत्सव, मोहरम व विधानसभा निवडणुकीत घोरपडे यांनी विशेष पोलीस अधिकारी म्हणून यशस्वी सेवा बजावली आहे. उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना आजवर तेवीसपेक्षा अधिक राज्य, राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. विशेष कार्यकारी अधिकारी, आर आर एस पी अधिकारी, ऊर्जा मित्र, प्राणी मित्र, रेल्वे प्रवासी मित्र आदी पदांवर ते कार्यरत आहेत.